जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत करीत आहोत. तसेच आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा, लाईक द्या. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या आपण कराव्या त्या, अशी आमची एक नम्र विनंती आहे. श्री संत चोखोबांच्या संदर्भामध्ये आपण बोलत असताना श्री संत चोखोबांच्या समाधीस्थान म्हणजे दोन समाधीस्थानं आहेत. एक मंगळवेढ्याला समाधीस्थान आहे आणि दुसरं पांडुरंगाच्या पायरी म्हणजे पंढरपूरला इथं समाधीस्थान आहे. पंढरपूरच्या दक्षिणेला एकवीस किलोमीटर अंतरावर मंगळवेढा हे गाव आहे. सदरील माहिती मी श्री संत चोखामेळा महाराज यांचं समग्र अभंग गाथा चरित्र आणि हे जे लिखाण केलेलं आहे वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आणि त्याचे प्रणेते जे आहेत प्राचार्य डॉक्टर आप्पासाहेब पुजारी यांच्या ग्रंथांचा आधार घेऊन किंबहुना त्यांची पूर्वपरंपरा आहे असे समजून सदरील माहिती मी आपणापुढे देत असतो. तर बंधूंनो, पंढरपूरपासून दक्षिणेला एकवीस किलोमीटर अंतरावर मंगळवेढा हे गाव आहे आणि त्या मंगळवेढा गावाला तटबंदीचं बांधकाम चालू असताना त्या ठिकाणी श्री संत चोखोबा महाराज त्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. हा इतिहास मी तुम्हाला दोन दोन माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहेच. तदनंतर श्री संत चोखोबांच्या अस्थी माझ्या परस माझ्या द्वारी असाव्यात, माझ्या पारीजवळ असाव्यात, ही इच्छा भगवंत पांडुरंगानं बोलून दाखवल्यानंतर तेथून पुढे श्री संत नामदेव महाराजांना त्यांनी आदेश दिला की माझ्या चोखोबांच्या अस्थी घेऊन तू इथं ये आणि माझ्या पायरीजवळ त्यांना समाधी दे. इथपर्यंत आपण हा इतिहास तुम्हाला पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं मंगळवेढा ह्या ठिकाणी एक समाधी आणि दुसरी समाधी विठ्ठलांच्या पायरीजवळ आहे. तर आता या पायरींच्या संदर्भामध्ये किंवा या समाधीच्या संदर्भामध्ये विस्तृत माहिती द्यावी या उद्देशानं मी आज तुमच्या पुढं आलेलो आहे. तर ही जी समाधी आहे त्या ठिकाणी ज्या म्हणजे ज्या ठिकाणी चोखोबांचा प्राणगत म्हणजे त्यांना ते अनंतात विलीन झाले त्या ठिकाणी बरेच दिवस एक दगड रवलेला होता, एक शिळा रवलेली होती आणि त्या शिळेचीच पूजा फक्त केली होती. परंतु पुढे सांगलीचे श्रीमंत राजेसाहेब पटवर्धन महाराज यांनी नऊ मार्च एकोणीसशे एकसष्ट रोजी, लक्षात घ्या तारीख, नऊ मार्च एकोणीसशे एकसष्ट रोजी त्या शिळेच्या ठिकाणी टुमदार अशी एक घुमट बांधला गेला, एक स्थान निर्माण केलं गेलं. तिथं चोखोबांच्या समा चोखोबांच्या जी शिळा रवली होती त्या शिळेच्या ठिकाणी पटवर्धन महाराजांचे, सांगलीचे राजेसाहेब पटवर्धन आहेत, त्यांनी त्या ठिकाणी एक टुमदार अशी घुमटी बांधलेली आहे. आणि तिथून पुढे पंढरपूर तालुक्यातील तणा तन्हाळी गावचे रत्नाकर महाराज हे मंगळवेढा येथे चोखोबाच्या पुण्यतिथी दरम्यान पोथी वाचन, पारायण आणि कीर्तन दरवर्षी करत आहेत. आज मात्र आज मात्र त्यांच्याच सहवासामुळे पुढे मंगळवेढ्यातील कृष्णा रघुनाथ शेंबडे हे विठ्ठल भक्त चोखोबांच्या निर्वाण दिनी म्हणजेच वैशाख वद्य पंचमीला त्या ठिकाणी भजन कीर्तन पारायणच्या माध्यमातून श्री संत चोखोबांची पुण्यतिथी दरवर्षी साजरी करीत असतात. आणि कालच त्यांची पुण्यतिथी आपण संपन्न केलेली आहे, साजरी केलेली आहे. त्यांचेच पुढे वंशज कुणाचे? कृष्णाजी रघुनाथ शेंबडे यांचे आजचे वंशज जयराज शेंबडे आणि त्यांचे नातेवाईक यांनी ही परंपरा अनेक वर्षांपासून चालू ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीनं वैशाख वद्य पंचमीला मंगळवेढा येथे, वैशाख वद्य पंचमी लक्षात तारीख ठेवा, वैशाख वद्य पंचमी म्हणजे बुद्ध पौर्णिमा झाल्यानंतर बरोबर पाच दिवसांनी ही वैशाख वद्य पंचमी येते आणि त्या ठिकाणी मंगळवेढा या ठिकाणी मोठा पुण्यतिथीचा कार्यक्रम केला जातो. महाराष्ट्रातून किंबहुना कर्नाटक आणि बरेच राज्यातून अनेक तिथं एक भक्तगण जमा होत असतात. कीर्तन व भजन वगैरे असे तीन दिवसाचा तो उपक्रम असतो आणि त्या उपक्रमाची सांगता शेवटी भजन आरती कीर्तनानं होऊन आणि भोजन होऊन एक थोडंसं तिथं म्हणजे भोजन होऊन किंवा ज्याला आपण सप्ताह म्हणतो, सप्ताहातील जेवण आणि हे संपन्न होऊन त्या ठिकाणी हा कार्यक्रम पार पाडत असतो. आता ही झाली समाधी कुणाची? चोखोबांची. कुठली? मंगळवेढ्याची. आता दुसऱ्या समाधीच्या संदर्भात मी तुम्हाला बोलत आहे, कारण चोखोबांच्या दोन समाधी आहेत हे तुम्ही मी तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे. तर दुसरी समाधी कुठली? तर पंढरीनाथाच्या पायरीच्या जवळ, पंढरीनाथाच्या पायरीच्या जवळ की जेणेकरून ज्या अस्थी मंगळवेढ्यावरून श्री संत नामदेवा महाराजांना श्री पांडुरंग विठ्ठलाच्या आदेशानुसार घेऊन आलेले होते. हा विषय आपण काल झालेला आहे, तरी पुनरपी तो सांगत आहे.
आणि त्या अस्थी त्या अस्थी पांडुरंगाच्या दरबारी किंवा पांडुरंगाच्या पायरीपाशी कधी पोहोचल्या, तारीख लिहून घ्या. वैशाख वद्य, काल मी तारीख देखील सांगितलेली आहे, वैशाख वद्य त्रयोदशी शके बाराशे साठ या दिवशी त्या अस्थी पांडुरंगाच्या पायरीवर पुरल्या गेल्या आहेत. ते आणि तिथे एक शिळा उभा केली, शिळा म्हणजे स्थान. आणि काळाच्या मात्र पुढे काय झालं, काळाच्या ओघामध्ये, कारण ते बाराशे साठ म्हणजे बाराशे साठपासून आजपर्यंत जवळजवळ पहिले जर पन्नास साठ एक शंभर सव्वाशे वर्षाचा काळ झा घेतला तर त्या समाधीची थोडीशी पडझड देखील झाली होती, दुरावस्था देखील झालेली होती. परंतु कालांतरानं कालांतरानं निम फलटणचे राजे निंबाळकर महाराज मालोजीराव मुधोजीराव उर्फ नानासाहेब नाईक निंबाळकर फलटण. आता हे फलटणचं नाईक निंबाळकरांच्या घराण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी आहे सईबाई, हेही तुम्हाला मी मागे सांगितलेलं आहे. तर फलटण या फलटण यांनी काय केलं, महाराजांनी फलटणच्या महाराजांनी काय केलं तर तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्न या समाधीचा जीर्णोद्धार केला. दोन्ही तारखा तुम्हाला सांगतोय मी आता. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चोपन्नला पंढरपूरच्या समाधी मंदिराचं जीर्णोद्धार फलटणच्या नाईक निंबाळकर महाराजांनी केलेला आहे आणि त्यावर चौथरा बांधला आणि त्या ठिकाणी छत्री बांधलेली आहे. त्या ठिकाणची देखभाल आज मितीला पंढरपूर येथील सर्व गोड कुटुंब सर्व गोड कुटुंब संतपेठेत राहतात ते, आणि त्यांच्यामार्फत त्या समाधीची, त्या पवित्र स्थानाची देखभाल, पूजा अर्चा सगळं काही केलं जातं. तर प्रत्येक वर्षी वैशाख वद्य त्रयोदशीला चोखोबांच्या या समाधीसमोर अनेक साधू संतांचं महाराजांचं कीर्तन भजन होत असतं. या ठिकाणी सर्वगोड कुटुंबाकडे दोन मूर्ती आहेत, एक आहे पितळेची आणि दुसरी आहे चांदीची. तर या दोन्ही मूर्ती आलटून पालटून त्या शिळेवर ठेवल्या जातात. ते मुकुट एखादा मुख असा मुखवटा आहे, तो मुखवटा हा तो सर्वगोड कुटुंबाच्या ताब्यात ताब्यात आहे आणि त्या ठिकाणी त्यांची पूजा अर्चा केली जाते आणि विशेष कार्यक्रम होतो. तसं तर दररोज कार्यक्रम होत असतो तिथं, कीर्तन भजन वेगवेगळे थरातील महाराज मंडळीचं नामदेव पायरीच्या पटांगणामध्ये त्या ठिकाणी कीर्तन भजन दररोज होत असतं. पण विशेष कार्यक्रम असा की वैशाख वद्य त्रयोदशीला दरवर्षी महाराजांची, चोखोबा महाराजांची पुण्यतिथी साजरी केली हो केली जाते. तर प्रत्येक सणावाराला महत्त्वाच्या दिवशी किंवा आजच्या दिवशी तर त्या चांदीच्या मुकुटाची प्रतिष्ठापना सर्व गोड कुटुंबाकडून त्या ठिकाणी केली जात होते, केली जात आहे. आणि त्या ठिकाणी वेगवेगळे भक्तगण तिथं दर्शन देत असतात. बंधूंनो, अशा पद्धतीनं श्री संत चोखोबा महाराजांच्या दोन्ही समाधीचं वर्णन मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकच मंगळवेढ्याची समाधी कोणी बांधली? पटवर्धन महाराजांनी सांगलीच्या. आणि चोखोबाच्या पायरीजवळची समाधी कोणी बांधली? तर मा मा निंबाळकर महाराज फलटणकर यांनी बांधलेली आहे. या दोन माहिती तुम्हाला मला द्यायच्या होत्या. या ठिकाणी मी थांबवतो. जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. श्री संत चोखोबा महाराज की जय हो.